नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरात मधुमेहावरील महाशिबिर व मोफत रक्त तपासणी शिबिराचे आयोजन एकोणतीस नोव्हेंबर शुक्रवार रोजी सकाळी साडेनऊ वाजता Yogeshwari diabetes care centre, Prashant Nagar, Ambajogai येथे आयोजित करण्यात आले आहे. येथील Rotary Club of Ambajogai City, I M A, AMPA व Yogeshwari diabetes care centre, Prashant Nagar, Ambajogai यांच्या वतीने दरवर्षी जागतिक मधुमेह दिनाचे औचित्य साधून अंबानगरीतील नागरिकांसाठी जागतिक मधुमेह दिनानिमित्त मधुमेहावरील महाशिबिर व मोफत तपासण्या व मोफत औषधोपचार केले जातात. यावर्षी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या शिबिराचा लाभ सर्व मधुमेही, रक्तदाब, थायरॉइड, हृदयविकार व चाळीस वर्षापासून पुढील व्यक्तींना घ्यावा असे आवाहन प्रसिद्ध मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर अतुल शिंदे यांनी यावेळी बोलताना केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अतुल शिंदे, मधुमेह तज्ज्ञ, अंबाजोगाई. दरवर्षी आपण जागतिक मधुमेह दिनानिमित्त मधुमेहावरील महाशिबिर व भव्य प्रदर्शन याचं आयोजन करतो. Yogeshwari diabetes care centre, Rotary Club of Ambajogai City, I M A Ambajogai व ॲम्पा अंबाजोगाई यांच्या संयुक्त विद्यमानं या महाशिबिराचं आयोजन करण्यात येतं. या महाशिबिरामध्ये मधुमेहाशी निगडीत सर्व तपासण्या, त्याच्यामध्ये रक्तातली चरबी, किडनीची तपासणी, पायाच्या नसाची तपासणी, तुमचा छातीचा कार्डिओग्राम, र रँडम shugar या सर्व तपासण्या पूर्णतः मोफत करण्यात येतात. त्यासोबतच आपण या आजारावरील माहिती पुस्तिका, सर्व माहिती पुस्तिका पूर्णतः मोफत देतो. तर हा हे जे आपण शिबिर घेतो याच्या मागचे दोन उद्देश आहेत. आपण ह्या ज्या शिबिरात तपासण्या करतो त्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे की बऱ्याचशा रुग्णांना लक्षणांचं जाणीवच नसते. तर पन्नास टक्के रुग्णांमध्ये आपल्याला लक्षणं जाणवत नाहीत. तर हे जे रुग्णांमध्ये लक्षणं जाणवत नाहीत त्या रुग्णांचं मधुमेहाचं निदान करणं, काही लोकांमध्ये बॉर्डरवरचा डायबिटीज असतो तर त्याचं निदान करणं, आणि ज्यांना डायबिटीज आहे तर त्यांना काही ह्या डायबिटीजमुळं, मधुमेहामुळं काही दुष्परिणाम झाला आहे का, काही नुकसान झालं आहे का, हे पाहणं हा या तपासण्या करण्याचा उद्देश आहे. दुसरं, आजच्या घडीला सगळ्यात जास्त गैरसमज जर कोणत्या आजाराबद्दल असतील तर मधुमेहाबद्दल. तर त्या आजाराबद्दलचे जे समज किंवा गैरसमज आहेत ते दूर व्हावेत, ह्या आजाराबद्दल ज जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून आपण भव्य प्रदर्शनाचं आयोजन करतो. तर सर्वात शेवटी मी आपणा सर्वांना असं आवाहन करतो की अंबाजोगाई आणि अंबाजोगाई परिसरातील सर्व नागरिकांनी या शिबिराचा पुरेपूर लाभ घ्यावा. आणखी एक गोष्ट मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो की या शिबिरामध्ये आपल्याकडं उपलब्ध असलेली औषधंसुद्धा आपण रुग्णांना मोफत देत आहोत. धन्यवाद.
शिबिरामध्ये मोफत तपासण्या, वजन व उंची, रक्तदाब, रक्तशर्करा, तीन महिन्यांची साखरेची सरासरी, किडनीची तपासणी, रक्तातील चरबी, शरीरातील चरबी, पायांच्या नसांची तपासणी, ई सी जी, थायरॉइड तपासणी व युरिन तपासणी अशा विविध प्रकारच्या तपासण्या केल्या जाणार आहेत. त्याचबरोबर डॉक्टर अतुल शिंदे यांच्याकडे येणारे रुग्णही अतिशय आनंदी असतात. त्यांनीही यावेळी बोलताना आपला आनंद व्यक्त केला आहे.
शिवाजी एकनाथ डोंगरे, जोडिंगणी गाव, तालुका धारूर, जिल्हा बीड. शुगरचं ह्याच्यामुळं मला काहीसुद्धा करता येत नव्हतं. अति अशक्तपणा होता अंगामध्ये. आता ऊस तोडायला मी दोन वाफे चार वाफे ऊस तोडते आज. म्हणजे एवढं शिंदेसाहेबांनी मला चांगलं केलं माझ्या म्हणण्यातून. अति गळून गेलेली परिस्थिती की मला निर्जीवपणा होता माझ्या मतात, सगळ्या शरीरामध्ये निर्जीवपणा होता. आता फार चांगलं वाटतं मला, तरतरीत वाटतं. एवढं मला फरक पडला बघा शिंदे सरकार आल्यामुळं. तसलं मार्ग देवासारखं मार्गदर्शन करते ते, त्याच्या मार्गदर्शनच चांगलं होते बघा. आणि मी त्याला सोडून कोणाकडे दाखवत बी नाही, कुठे जात बी नाही. त्याच्यामुळं आपल्याला माणसामध्ये बसलो आहे माझ्या.
दरवर्षी अंबाजोगाईत योगेश्वरी डायबिटीज केअर सेंटरच्या वतीने मधुमेहावरील महाशिबिर व मोफत रक्त तपासणी शिबिराचे आयोजन केले जाते. यावर्षीही एकोणतीस नोव्हेंबर रोजी आयोजन करून एक नागरिकांना तसेच रुग्णांना मोठा फायदा होणार आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.